देह सांडला सांडला बाबा भीमाच्या ठाई, साऱ्या जगाची आई माझी माय रमाई. मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी जालना जिल्ह्यातील जाफराबाद होणार. अरुणदादा जाधव, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. मित्रांनो, आज जालना जिल्ह्यातील जाफराबाद या गावी त्यागमूर्ती माता रमाई यांची 126वी जयंती उत्सव सोहळा भारतीय बौद्ध महासभा आणि निळ वादळ सोशल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष तथा चेअरमन भारतीय बौद्ध महासभा आणि इतर मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. पाहुयात बातमी विस्ताराने, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार. देह सांडला सांडला भीमाच्या ठाई, साऱ्या जगाची आई माझी माय माता रमाई. मित्रांनो, आपण पाहता माणदेश न्यूज चॅनल, हा आवाज माणदेशाचा. मी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. मित्रांनो, माता रमाई यांची 126वी जयंती जालना जिल्ह्यातील जाफराबाद या ठिकाणी गुरुकृपा मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय राजरतनजी आंबेडकर साहेब उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो, या कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे आणि या कार्यक्रमाकरता 132 गावामधून अफाट जनसमुदाय येणार आहे, आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की फार मोठी अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. दाखवा, तिथून दाखवा, घ्या ही पूर्ण घ्या, ही पूर्ण पार्किंग दाखवा. ठीक आहे, इकडनं घ्या, हळूहळू घ्या ना, हळूहळू असं असं इकडनं घ्या, असं एक लाईन घ्या, असं असं एक लाईन घ्या पूर्ण, घ्या पूर्ण एक लाईन घ्या पूर्ण, हे पूर्ण घ्या.
त्यांना बोला.
हे बघा मित्रांनो, आता कार्यक्रमाला अफाट असा जनसमुदाय आलेला आहे. या कार्यक्रमाकरता अफाट असा जनसागर उसळलेला आहे आणि या कार्यक्रमाची माहिती आपण सर्व आज जाऊन बघूया. चला, चालू ठेवा, पूर्ण दाखवायचं आतमधला, पूर्ण असं हळूहळू दाखवायचं,
सहन करते दोघं गुमान, चिरा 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 त्या वैऱ्याला भिडा, चिरा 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 वैऱ्याला भिडा.
इकडून घ्या,
अरे दोन्ही
हळूहळू हळूहळू घ्या, हळूहळू.
अरे दोन्ही मिळून राजवाडा, असं मंगल कार्य असो अंतयात्रा, असो मंगल कार्य असो अंतयात्रा, सहभागी होतो आम्ही गण आणि गोत्रा, सहभागी होतो आम्ही गण आणि गोत्रा.
तिकडून वापस येऊ उलट,
समतेचा लढा पुढे पुढे ओढा, समतेचा लढा पुढे पुढे ओढा.
तिकडून वापस येऊ उलट, चला.
अरे दोन्ही मिळून व्हावा राजवाडा, अरे दोन्ही मिळून व्हावा राजवाडा. धन्यवाद. जय भीम.
हे नाही घ्यायचं का? अरे असं बघू. हो, हळू घ्या, हळू. हा, हळूहळू घ्या, हळूहळू. भैया तू थांब, मला उतरू दे भैया. नाही नाही, थांबव माझी गाडी एक साईडले साईडले घे. हो, हळू घे बा, हळू घे ना बा, हळू घे. अरे हळू घे, हळू.